नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री रिंकू राजगुरू पुन्हा एकदा एका सामाजिक विषयावर आधारित भूमिकेत झळकणार आहे. तिचा आगामी चित्रपट आशा डिसेंबर 2025 मध्ये प्रदर्शित होणार असून या चित्रपटाचे पोस्टर नुकतेच सोशल मीडियावर झळकले आहे. बाई अडकलीये म्हणून ती नडलीये असा प्रभावी संवाद पोस्टवर दिसून येतो, जो चित्रपटाच्या कथानकाचा सार सांगतो. या चित्रपटात रिंकू आशा सेविकेच्या भूमिकेत दिसणार आहे. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा, महिलांचा संघर्ष आणि त्यांच्या आयुष्याशी झुंज या सगळ्यांचा सुंदर मिलाप या कथेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान या चित्रपटाने प्रदर्शित होण्यापूर्वीच अनेक मान मिळवले आहेत. 61व्या महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात आशाने तब्बल 4 पुरस्कार पटकावले. सर्वोत्तम अभिनेत्री, सर्वोत्तम सामाजिक चित्रपट, सर्वोत्तम दिग्दर्शक आणि सर्वोत्तम सहाय्यक अभिनेत्री असे 4 पुरस्कार या चित्रपटाने पटकावले आहे. आशा हा चित्रपट ग्रामीण भागातील स्त्रियांच्या संघर्षाची, आत्मविश्वासाची आणि समाजप्रती असलेल्या जबाबदारीची हृदयस्पर्शी कहाणी सांगणार आहे. आणि आपल्यांना या चित्रपटातून मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे.